आपला दापोली महोत्सवामध्ये दापोली महोत्सव श्री ही दापोली खेड मंडणगड तालुके मर्यादित भव्य BODYBUILDING स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेचा किताब विजेता ठरला RK fitness खेडचा निखिल नलावडे. मेन फिजिकचा विजेता ठरला शुभम दिवेकर. बेस्ट पोझर साहिल गुरव तर मोस्ट इम्प्रूव्हर निशांत शिर्के हा ठरला. तसेच दापोली श्री टॉप 10 BODYBUILDING स्पर्धा दापोली तालुका मर्यादित याचा किताब लाईफस्टाईल फिटनेस दापोलीच्या सैफ सय्यद याने पटकावला. या स्पर्धेचे सांघिक विजेतेपद लाईफस्टाईल फिटनेस दापोली या जिमने सर्वाधिक पदे पटकावून जिंकले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी दापोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहिरे साहेब, आपला दापोली महोत्सवाचे सर्वेसर्वा सचिन गायकवाड, योगेश पिंपळे, राहुल शिंदे, प्रवीण लांडगे, अजित पवार, विश्वास जाधव, लाईफस्टाईल फिटनेसचे सदानंद बारटक्के, स्पर्धेसाठी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रीय पंच, खेळाडू, पर्यटक, दापोलीकर, रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Body building and physique sports association Ratnagiri यांच्या माध्यमातून ही भव्य दिव्य BODYBUILDING स्पर्धा आपला दापोली महोत्सवामध्ये पार पडली. गेल्या 8-10 वर्षानंतर पहिल्यांदाच दापोलीत भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आपला दापोली महोत्सवामध्ये ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. 1,25,000 रुपयाची रोख पारितोषिके आणि आकर्षक चषक भेटवस्तू स्पर्धकांना बक्षीस स्वरूपात देण्यात आले. लाईफस्टाईल फिटनेसचे सर्वेसर्वा सदानंद बारटक्के यांनी या स्पर्धेचे यशस्वी आयोजन केले.